आज ना मस्त असं चमचमीत झणझणीत असं सोयाबीनचं कालवण करते, म्हणजे सोयाबीनची भाजी बनवते. यासाठी मी इथे सोयाबीन घेतलेलं आहे. सोयाबीन दोन प्रकारचं असतं, छोटं आणि मोठं, दोन्हीपैकी कोणतंही घेतलं तरी चालेल. तर सगळ्यात अगोदर काय करायचे, सोयाबीन स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणीनो, खरं सांगू का, एवढी भाजी जबरदस्त चवीची होते ना. खूप छोटासा व्हिडिओ आहे, त्यामुळे अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. नेहमीप्रमाणे आजची रेसिपीसुद्धा तुम्हाला खरंच खूप आवडेल, मला खात्री आहे. सोयाबीन भिजत ठेवलेलं आहे तोपर्यंत यासाठी लागणारा मसाला बनवून घ्यायचा आहे, कारण चमचमीत अशी भाजी बनवायची म्हटलं ना की मसाल्याशिवाय होतच नाही. तर मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आणि 2 मोठे कांदे इथे मी चिरून घेतलेले आहेत. चिरलेला कांदा या कढईमध्ये घालायचा. थोडासा लालसर कलर यायला लागला की यामध्ये सुकं खोबरं घालायचं. खोबरं घातल्यानंतर सुद्धा थोड्या वेळासाठी परतून घेतलं आणि त्यानंतर इथे मग पांढरे तीळ घातले. आता तिळाचं प्रमाण तुम्ही म्हणाल किती घ्यायचं, तर आपण किती भाजी बनवणार आहे यानुसार घ्या. तर इथे मी छोटे 2 चमचे तीळ वापरलेले आहेत. तर छान असं हे भाजून झालेलं आहे आणि आता हे थंड झाल्यावर बारीक करून घ्यायचे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की लगेचच जिरे घालायचे आणि त्यानंतर हे जे वाटण बनवलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं. अगदी थोडंसं मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे आणि आपलं वाटण परतून होतंय तोपर्यंत काय करायचं आहे, तर इथे बघा मी 3 टोमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर थोडासा लसूण घेतला आहे आणि आलं घेतलेलं आहे. हे सगळं एकत्र असं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि हे वाटलेलं मिश्रण आता यामध्ये घालते. ही ग्रेव्ही घातल्यामुळे भाजी खूप चवदार होते, शिवाय भाजीला दाटसरपणा पण खूप छान येतो. टोमॅटो, आलं, लसूण न भाजताच कच्चं बारीक केलं होतं, त्यामुळे याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत छान असं हे परतून घ्यायचं आहे. ग्रेव्हीला थोडासा घट्टपणा आलेला दिसतोय पहा. तर आता इथे सुके मसाले जरासे वापरायचे, तर सगळ्यात अगोदर धने पावडर घालते. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड घालायचे आहे.
थोडीशी कश्मीरी लाल मिर्च, यामुळे भाजीमध्ये कलर छान येतो आणि याला तिखटपणा खूप कमी असतो, त्यामुळे घरगुती काळा मसाला किंवा एक चमचा कांदा लसूण मसाला घातला तरीही छान होते भाजी. भाजीची चव आणखीनच वाढावी यासाठी एक चमचाभर मी ते गरम मसाला वापरते, कारण आपण ही चमचमीत अशी भाजी बनवतोय. आणि खरं सांगू का, सगळ्या मसाल्यांचा एवढा भारी स्वाद यायला लागला आहे, सगळ्या घरभर पसरला आहे. त्यानंतर घालायचं आहे सोयाबीन. अशी सोयाबीनची सुकी भाजीसुद्धा खूप छान लागते, पण त्यासाठी सोयाबीन थोडंसं अगोदर शिजवून घ्यावं लागतं. इथे मी न शिजवताच वापरलेलं आहे आणि मी रस्सा भाजी बनवते त्यामुळे शिजवून घेतलं नव्हतं. तर व्यवस्थित चांगलं हे पुन्हा मी परतून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी कोमट करून घेतलं होतं, शक्यतो कोमट किंवा गरम पाणीच यामध्ये घाला. तर या भाजीमध्ये मी शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केलेला नाही. तुम्हाला जर आवडतच असेल तर तुम्ही घालू शकता, पण ग्रेव्ही बनवली होती त्यामुळे शक्यतो कुटाची गरज नाही भासत. चवीनुसार घातलेलं आहे मीठ आणि मंद आचेवरती ह्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. एक 5 ते 7 मिनिट यावरती झाकण न ठेवता अशीच भाजी मी शिजवून घेतलेली आहे. आणि भाजीला बघा दाटसरपणा किती आला आहे, एकदम मस्त असं चमचमीत झणझणीत सोयाबीनचं कालवण किंवा भाजी म्हणू शकतो तयार झालेली आहे. वरून घालायची आहे कच्ची कोथिंबीर. एवढी भारी लागते ना अशी भाजी, मग तुम्ही चपातीसोबत खावा नाहीतर भाकरीसोबत खावा, 2 भाकरी तुम्ही जास्त खाणारच. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.